Good morning.
Good morning, good morning. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
लवकर या, मी वाट बघते. जायचंय ना आपल्याला प्रियंजीकडे.
नाही नाही पण 3.5 मुहूर्तापैकी आज एक मुहूर्त आहे.
<laughs> हां.
तुम्हा सर्वांना माहिती आहे आजच्या दिवशी काय करतात ते.
काय करतात?
तुमच्या इच्छा आकांक्षा आजच्या दिवशी पूर्ण हो ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
हां, ईश्वर दिसू द्या मला जरासं. या साईडला या, ईश्वर बघूया. गुड. मग आपण कधी जायचंय?
जाऊया.
नाही, मला नको आहे काय सोनं बिणं. तू तो मेरा कोहिनूर है रे, तू तो मेरा कोहिनूर है.
माझं तेच आहे. नाही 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 नाही, मला मला म्हणायचं आहे, ज्याच्याकडे एवढं मोठं सोनं असताना दुसऱ्या सोन्याची गरज काय?
बरोबर आहे, वाढले जरा 2-3 किलो ना सोनं हे, है ना?
सोनं वाढलेलं चांगलं असतं.
अजून वाढू?
सोन्यात भर पडलेलंच आहे.
अजून वाढू?
हा,
अजून वाढू? <laughs>
चला चला.
सुट्टी नाही आहे तुम्हाला?
नाही.
तर अहो आज विदाऊट टिफिन निघालेत, कारण आज काहीतरी स्पेशल असेल त्यांच्याकडे म्हणून.
हो, अक्षय तृतीया स्पेशल असेल. पुरी आमरस.
बरं, मी मस्त छान रसाचा स्वयंपाक स्वरूप असणारच तुम्हाला.
आमरसाची वाटी पण असू शकते बरं का. देतात मागच्या वेळेस दिलं होतं मला.
मला तुम्ही फोटो काढून पाठवा, काय होतं तुम्हाला. खरं तर अगदी उठल्या उठल्या प्रॉपर हे बेडशीट व्यवस्थित व्हायला हवं आणि मगच या रूममधून बाहेर पडायला हवं, पण तसं नाही होत माझ्याकडून. मी चादर वगैरे घडी घालून ठेवून देते, म्हणजे जे काही पांघरण्यासाठी घेतलेलं असतं हलकं फुलकं, सध्या तर उन्हाळा आहे लागत नाही, तर ते घडी घालून ठेवून देते आणि त्यानंतर मग पुन्हा अंघोळ झाल्यानंतर निवांत बेडशीट अगदी प्रॉपर व्यवस्थित करून घेते. बेड जर व्यवस्थित असेल ना तर अगदी फ्रेश वाटायला लागतं आणि दिवसाची सुरुवात पॉझिटिव्हली होते अगदी. चला, यानंतर मी ब्रेकफास्ट बनवायला घेते. तोपर्यंत कविताही आली होती. आज थोडंसं लेट झालं आहे ब्रेकफास्टला, तर कवितेला म्हटलं झाडून घे आणि आमच्यासोबत पटकन ब्रेकफास्टसाठी ये. तर तिघींनी मिळून छान डोसे एन्जॉय केले. जे काही रविवारी मी इडलीसाठी बॅटर बनवलेलं होतं, जेव्हा केव्हा मी ते बनवते ना तेव्हा थोडंसं जास्तच बनवते, कारण त्यानंतर आठवड्यातून एकदा दोनदा हे असे डोसे बनवून खायला ना भारी वाटतात आणि आवडतातही. तर आता प्रितीश येतोय माझा 1-2 दिवसात, त्याच्यासाठीही मी ठेवलं आहे अजून, त्याला खूप आवडतात. जे काही आपण कांदा टोमॅटो घालून करतो ना उत्ताप्पा, तो प्रकार त्याला जास्त आवडतो आणि हा असा पातळवाला डोसासुद्धा. तर मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे, ही जी कविता आहे ना, हिचा छोटा मुलगा आणि मोठाही, तर त्यातल्या त्यात छोटा खूप हुशार आहे. तर ती तेच इथं सांगत होती आम्हाला की उद्या सुट्टी घेते आहे मी, 1 तारीख आहे, त्याचा रिझल्ट आहे आणि अर्थातच त्याचा रिझल्ट चांगलाच येणार, तो पहिलाच येणार शाळेमध्ये, म्हणजे त्याच्या वर्गामध्ये. दुपारी 3-3:30ची वेळ आहे ही, रांगोळी काढायची आहे. मम्मीनी व्यवस्थित हा मला काउंटर क्लीन करून दिला आणि यानंतर आता हे माझं रांगोळीसाठीचं स्ट्रगल. मला ना खरंच सांगते मी तुम्हाला, न बघता एकही मनाने रांगोळी काढता येत नाही हो. बता कैसी है मेरी रंगोली?
बहुत अच्छा है, छान छान
छान छान. <laughs> तर ही आहे सुतन्वी, बेंगॉली ही, तरी मराठी बोलतीये छान. कशी आली रांगोळी?
छान, खूप छान.
खूप छान, <laughs> तर रांगोळी अशी आली आहे माझी, परफेक्ट मॅच झाली ग.
हाँ, परफेक्ट हो गया.
उन्होंने क्या दिखाया है रंगोली में, ये ऐसा वाला कलश इधर बनाया है.
अच्छा अच्छा.
तो मुझे याद आया ये मेरे पास है, है ना, और बाद में इधर रखा तो परफेक्ट मॅच हो गया, काम ही बन गया मेरा.
हाँ हाँ.
आत्ता आपण ज्या सुतन्वीला भेटलो ना, तर ती टीचर आहे स्कूलमध्ये आणि माझ्या समोरच्याच फ्लॅटमध्ये राहते. रांगोळीनंतर लगेचच मम्मीनी हार बनवायला घेतला आहे, तर मी डाळ शिजायला घालतीये. आज दोघी आहोत आम्ही स्वयंपाकाला, तर पटकन स्वयंपाक होणार आहे माझा. तसंही मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायला खूप वेळ लागतो आणि मला एक कॉमेंट आली होती की ताई तुला किती वेळ लागतो. खरं तर माझा दिवसभर हा स्वयंपाक सुरू असतो असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही बरं का. आणि ही ट्रिक जी कुकरला शिट्टी लावताना त्या कुकरच्या दांड्यामध्ये आणि शिट्टीमध्ये सुद्धा थोडंसं ऑइल टाकायचं आणि मग डाळ शिजायला ठेवायची, म्हणजेच कुकर खराब होत नाही, हॉब खराब होत नाही. तर हे बघा, हा असा मम्मीने सुंदर असा फोटोसाठी हार बनवला आहे. जेव्हापासून आंब्याचा सीझन सुरू झाला आहे तेव्हापासून अहो माझ्या मागे लागलेत की प्लीज आमरस बनव ना गं, नाहीतर मी तर ॲटलिस्ट बनवतो. पण मी त्यांना ना साखर पोटात जाते या नावाखाली अजिबात आजपर्यंत आमरस करून दिलेलं नाही. तर या सीझनचं पहिलं आमरस आजच्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीये दिवशी बनणार आहे. तसंही आमच्या गावाकडे अक्षय तृतीयेला आंब्याचा आमरस करायला स्टार्ट करतात, या दिवशी पहिल्यांदा आमरस बनवतात आणि जवळपास वटपौर्णिमेपर्यंत म्हणजे वटपौर्णिमेला शेवटचा आमरस बनवलं जातं. तर मी ही ट्रेडिशन फॉलो केलेलं आहे आज, की आज पहिल्यांदा आमरस बनवतीये. एक तर मी तळण तळत नाही आणि जेव्हा पुरणपोळी असते तेव्हा आपण तळण तळतो, त्यावेळेला हे असं खूप सारं तळून ठेवून देते, क्लिप लावून असं ठेवून द्यायचं कॅरीबॅगमध्ये, मऊ पडत नाही अजिबात. आणि मग नंतर जेवणामध्ये तोंडी लावायला थोडं थोडं ते घेत राहायचं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल एवढं सारं तळण कशासाठी तळलं तिने, तर याचसाठी. तर बघा डाळ शिजायला घातली होती ती एकाच शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजली आहे आणि आता ही येळवणी काढणार मी. मला ना आमच्या सासूबाईंच्या हातची येळवणीची आमटी खूप आवडते, खूप छान करतात त्या. माझ्याकडून ती थोडीशी घट्ट होते आणि दुसऱ्या दिवशी तर अगदी तिचं पिठलंच होऊन जातं. म्हणून मग मी मम्मीना म्हटलं मी पुरण वगैरे सारं करते तोपर्यंत तुम्हाला सगळा मसाला वगैरे पण देते काढून, तुम्ही आमटीला फोडणी द्या. तुमच्या हातची येळवण्याची आमटी मस्तच लागते आणि खरंच खूप टेस्टी झाली होती बरं का आजची आमटी. या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किचनमध्ये खरंच काम करायला नकोसं होतं. किचनमध्ये आमच्या ना छोटा फॅन आहे, अगदी हेलिकॉप्टरसारखा हवा देतो, पण काय उपयोग ना, तो फॅन लावला की खाली गॅस विझतो, लावूच शकत नाही. मग जेव्हा शेगडी बंद असते तेव्हा मात्र आपण इतर कामं चालू असताना त्या फॅनचा वापर करू शकतो आणि याचसाठी तो लावलेला आहे. पण ना मला बऱ्याच वेळा असं होतं की लक्षातच राहत नाही की यार किचनमध्ये पण आपल्याकडे फॅन आहे. जेव्हा दोघी दोघी असं स्वयंपाकामध्ये असतो ना, पटकन स्वयंपाक होऊन जातो, कळतही नाही की कधी झाला. तर हे बघा, एका साईडला माझं पुरण सुरू आहे तर एका साईडला सासूबाई माझ्या आमटीला फोडणी देत आहेत. तर आता मध्येच ब्रेक घेऊन मस्तपैकी आता मी आमरस बनवून फ्रीजला ठेवून देणार, कारण थंड आमरस छान लागतं, हो की नाही. आणि मग कितीही उकाडा असू द्या, गरम गरम चहा करणार दोघीजणी आणि पिणार आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करणार. तर बिना पाण्याचं हापूस, देवगड हापूस आहे हां, मागच्या वेळी जो आणला होता तो रत्नागिरी होता. तर त्याचं आमरस बनवलं आणि चहा करून पिलो आणि लगेचच पुन्हा पुढच्या कामांना सुरुवात केलेली आहे. मम्मी मला गोळे करून देणार आहेत आणि मी लाटून पोळ्या भाजून घेणार आहे. विदर्भ साईडला म्हणजेच अमरावती वगैरे साईडला पुरणपोळी कम्प्लिटली वेगळी असते ना. मला एकदा ती ट्राय करायची आहे. मी तसा व्हिडिओही बघून ठेवला आहे की, पण तरीसुद्धा भीती वाटते की यार जमेल का आपल्याला ती तशी पोळी. आमच्याकडे मात्र ही अशी पोळी असते, अगदी टम्म फुगणारी पोळी. आणि आमच्या भागामध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये टम्म फुगणारी पोळी जिला बनवता येते ना, तर ती खरी सुगरण. पोळीचे काट वगैरे अगदी बारीक असायला हवेत आणि पोळी ही अशा पद्धतीनं टम्म फुगायला हवी, म्हणजेच ती सुगरण. पण मी असं एका काकूंकडून ऐकलं अमरावतीच्या की त्यांच्याकडे ना पुरणपोळी ही फुगली नाही पाहिजे तर ती चांगली असणार.
6:30 होत आहेत आणि पुरणपोळ्या करून ही अशी अवस्था आहे माझी सध्या. म्हणजे ना लिटरली इतकं गरम होतंय, इतकं गरम होतंय. कसाबसा स्वयंपाक आवरला दोघींनी मिळून. मम्मी आता वॉकला गेले आहेत. आम्ही जसं पहाटे जातो तसं त्या यावेळी जातात संध्याकाळी आणि न चुकता वॉक करतात बरं का. शुगर पेशंट जर का कोणी व्हिडिओ पाहत असतील तर तुम्ही लक्षात ठेवा की रोज 4 किलोमीटर चालणं हे खूप गरजेचं आहे. औषध गोळ्यांसोबत स्वतःची स्वतः ही अशी काळजी घेतली की पथ्य पाणी पाळणं आणि वॉक वगैरे करणं. आता मी जबरदस्ती त्यांना थोडासा आंबा वगैरे देते, बट त्या खात नाहीत स्वतःहून, उलट त्या नको म्हणत असतात. तर चला, थकली आहे पण मला ना साडी घालायचा मूड आहे, साडी नेसायची आहे मला, घालायची नाही आहे, सॉरी. तर साडी बघते हलकी फुलकी <laughs> अशी ना, मला असं वाटतं माझ्याकडे साडीच नाही आहे अशी थोडीशी चांगली पटकन घालता नेसता येईल अशी. तर शोधते आणि नेसते. अहो यायची वेळ होती आहे. अहो ना काही सामान आणायला सांगितलं आहे, जसं की पूजा वगैरे. आमच्याकडे ना अशी वेगळी पूजा वगैरे अक्षय तृतीयेची मांडली जात नाही. मेन जी म्हणजे गेलेल्या लोकांच्या अस्थी जिथे ठेवलेल्या असतात ना, तिथे सकाळी सकाळी अगदी 8 वाजता पुरणपोळीचा नैवेद्य नेऊन दाखवला जातो. तर इथे मी माझ्या घरामध्ये हे बघा, दिसत आहेत तिथे वरती, तर आहोंचे पप्पा आहेत, म्हणजे माझे सासरे, त्यांचा फोटो ठेवला आहे. तर त्याच फोटोंना आज आम्ही नैवेद्य दाखवणार आहोत. आणि वेगळं असं काही कलश वगैरे मांडणं वगैरे किंवा प्रॉपर लक्ष्मी पूजेला जशी पूजा वगैरे करतात तसं काही आमच्याकडे नसतं. मी फक्त जो काही कलश माझा नेहमीचा असतो, हे बघा, तर त्याच कलशाला यांना सांगितलं की खाऊची पानं घेऊन या, म्हणजेच नागिनीची ती पानं मी त्याला लावणार आणि त्याची पूजा करणार. बाकी तो कलश तर नेहमीच असतो माझ्या मंदिरामध्ये. बघा, आहे का एखादी हलकी फुलकी साडी माझ्याकडे नेसण्यासाठी? कोणती नेसायची? सतत सतत रिपीट झालेल्या साड्या आहेत या. ठीक आहे, काहीतरी ना क्रॉस करूया, मिसमॅच करूया, सॉरी मिसमॅच करून काही घालता येते का बघूया. हे बघा, या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर मी हा विचार करते, हा जो ब्लाऊज आहे ना हा चुकीचा स्टिच झाला आहे जुन्या घरी असताना एका शिकाऊ टेलरकडून, जो बिलकुल मला आवडत नाही घालायला. तर ही साडी आहे आणि हा ब्लाऊज आहे, हे असं आपण मिसमॅच करूया आणि हे होतंय. कसं दिसतंय आता नेसल्यावर कळेल.
मैत्रिणींनो, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. कितीही काम असू द्या घरामध्ये, स्वतःकडे पाहायला, नटायला आणि सुंदर दिसायला अजिबात विसरायचं नाही. थोडंसं काम बाजूला ठेवायचं. हे बघा, इथे ना मी उर्मिला निंबाळकरसारख्या पोजेस करायला ट्राय करते. पोजी देते मी की तिची कशी कंबरवाली पोज आहे ना, नवीनच तिने इन्स्टावर फोटो अपलोड केलेत बघा, काय सुंदर दिसते ती राव. तर माझंही स्वप्न आहे की आपलीही कधी कंबर तेवढी बारीक होईल का. तर झाली आहे बरं का माझी थोडीशी, आता दिसली असेल तुम्हाला. तर तिच्यासारख्या पोज करून बघितल्या जमतंय का आपल्याला. छान दिसत होती मी, आवडली मी माझी मला. स्वतःला स्वतःबद्दल नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं. चला, मी तुम्हाला माझं मेकअप स्किल ऐकवते. ऐकवते का म्हणतीये, कारण प्रॉपर दिसत नाही हो, मला अजून कॅमेरा सेट नाही करता येत. तर याच्यावरती मम्मीने म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला एक सोल्युशन दिलं आहे. त्यांनी मला सांगितलं आहे की एक छानसा छोटासा मिरर घे आणि मग कॅमेरासमोर बसून मिररमध्ये <laughs> बघत मेकअप कर. तर चांगली आहे की नाही आयडिया ही त्यांची. तर लवकरच मी एक छानसा सुंदरसा मिरर मागवेन. बरं, मी काय काय केलं माहिती आहे? मॉइश्चरायझर लावलं, जे मला डर्मॅटॉलॉजिस्टने सांगितलं आहे की अजिबात लावू नकोस, तरीसुद्धा मी जेव्हा थोडासा मेकअप करते तेव्हा लावते. तर मॉइश्चरायझर लावलं. त्यानंतर मॅकचं माझ्याकडे कन्सिलर आहे, ते थोडंसं हलके हलके माझे जे काही डार्क स्पॉट आहेत त्याच्यावरती लावून घेतलं. मॅकचं माझ्याकडे फाउंडेशनसुद्धा आहे, पण ते मी आज लावणार नाही. माझ्या मूडवरती डिपेंड असतं. जेव्हा जे लावायचं मूड होतं ना ते लावते मी. माझ्याकडे बरवा आणि मॅक दोन आहेत, तर आज मी बरवाच अप्लाय केलं आहे. थोडीशीच त्यावरती शुगरची कॉम्पॅक्ट पावडर लावली आणि तुम्ही पाहिलं काजळसुद्धा लावून घेतलं. आणि सध्याचं नवीनच मागवलेलं हे प्रोडक्ट. जेव्हा एखादी लिपस्टिक किंवा असं काही वेगळं आपण ऑर्डर करतो ना, तर त्याच्याच प्रेमात असतो आपण. तर मीही आहे तशीच. हे वॉटर टिंट आहे, बघा केवढं पिगमेंटेड आहे, छान दिसते ना. अगदी माझ्या ब्लाऊजच्या कलरला परफेक्ट मॅचिंग कलर आहे हा. आणि त्या अगोदर मी थोडासा लिप बामही लावला होता. आणि हे आज पहिल्यांदाच ट्राय करते की वॉटर टिंट असाही वापरायचा असतो, असा एक मी व्हिडिओ पाहिला इन्स्टावरती. म्हटलं यार आपल्याकडे तर आहे वॉटर टिंट, आपण का नाही बरं असा अप्लाय केला, म्हणून मी आज हा अप्लाय करते अगदी पहिल्यांदा. आणि डोळ्याला जमलं बरं का ते लावायला, पण गालाचं बघा काय झालं. हा वॉटर टिंट आहे ना, सुकतो पटकन आणि सुकला ना की तो जागच्या जागी बसतो, ब्लेंड होत नाही. तर पलीकडच्या गालाला ब्लेंड करता करता इकडचा गाल विसरलाच की राव, आणि बसला ना तो जागीच, तिथेच तो डाग जायलाच तयार नाही. मग म्हटलं जरा वरून आता याला आपण कॉम्पॅक्ट पावडर लावूया, हा मेकअप तर काही काढू शकत नाही, ऑलरेडी एवढं काम करून थकलो आहे आपण. मग वरून अशी ही कॉम्पॅक्ट पावडर लावली, तरीसुद्धा अगदी कोणीतरी कानाखाली मारली असंच दिसत होतं. पण ठीक आहे, पहिलीच वेळ आहे. दोन इयरिंग्ज आहेत या, एक झुमकीवाली, नाही दोन्ही झुमकेच आहेत, पण थोडासा डिफरन्स आहे यामध्ये. घालून दोन्ही एक एक मी आहोंना नेहमीप्रमाणे विचारलं की यामधला कोणता घालू, आणि मला माहिती होतं मला जो घालायचा नाही आहे नेमका तोच आहो सांगणार की हा घाल म्हणून, आणि अगदी तसंच झालं. पण मी काय ऐकते ना, <laughs> त्यांनी जो सांगितला तो मी नाही घातला, जो मला आवडला तोच मी घातला.
प्रॉपर ब्लेंड नाही झालेलं. ठीक आहे. आहो ना हे आवडलं होतं आणि मी हे घातलंय तुळशी बागेतलं, फक्त 100 रुपयाचं. आणि कित्येक वर्ष झाली याला घेऊन, पण मला आवडतं, छान आहे. तर चला आता केस आणि आहुनी आणलेला गजरा आणि सगळ्यात महत्त्वाचं टिकली, हे हवंच पुढे.
बरं, आहोंनी काही न सांगता गजरा आणलेला नाही आहे बरं का, मी सांगितला होता त्यांना आणायला. म्हटलं पानं घेऊन येताच आहात तुम्ही नागिनीची, जी मला कलश पूजनासाठी लागणार होती, त्याच्यासोबत गजराही आणा. आणि चक्क आज मोगऱ्याचा गजरा मिळाला आहोंना. हा हा हा, काय स्मेल होता याचा, मस्त वाटलं मला हा गजरा माळून. आणि असा हा जेव्हा मी मध्ये भांग पाडते ना, तेव्हा मला असं वाटतं मी खूप अशी मॅच्युअर, म्हणजे खूप पोक्त वाटते मी. मी स्वतःला तशी समजत नाही, तो भाग वेगळा आहे. आणि कधीही समजायचं नसतं बरं का. वय झालं, आता आपलं वय होतं आहे, आता आपण म्हातारे होतो आहे, असं बिलकुलसुद्धा मनातही नाही आणायचं आणि तोंडात म्हणजे शब्दांमधून तर ते कधीच तसं व्यक्त नाही करायचं.
जर का मंगोडे म्हणत असतील तर मसूरच्याला काय म्हणायचं? हा? <laughs> मनसुरे.
काही म्हणा, टेस्ट चांगली आली पाहिजे.
पकोडे.
त्याला तळायला वेळ लागतो.
मैत्रिणीनं, तुमच्यापैकी कोणी हे मसूरच्या डाळीचे भजी ट्राय केले आहेत का? केले नसतील तर मी सांगते म्हणून एकदा नक्की करा. काय टेस्टी होतात माहिती आहे. पूर्वी मला माहितीच नव्हतं की अशा पद्धतीनं मसूर डाळ भिजायला घालून भजी केले तर ते आपल्या चणा डाळीच्या भज्यांपेक्षा सुद्धा टेस्टी भजी होतात हो. अगदी 2-3 तास ती डाळ भिजवायची, डाळ भिजायला वेळ नाही लागत. आणि त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून पेस्ट करून घ्यायची. मी कोथिंबीर नंतर ॲड केली त्यामध्ये, कांदा वगैरे. जर का गाजर खिसलेलं असेल किंवा अजून तुम्हाला इतर काही भाज्या त्यामध्ये ॲड करायच्या आहेत त्याही तुम्ही करू शकता. अगदी क्रिस्पी आणि अप्रतिम चवीची भजी होतात बरं का हे, नक्की ट्राय करा. चला, सारा स्वयंपाक झालेला आहे आणि ना आम्ही भजी करणार नव्हतो काय, मी तर कॅन्सलच करून टाकला होता तो आयटम. म्हटलं चला भिजलेली डाळ तशीच फ्रीजमध्ये ठेवून देऊया एअरटाईट कंटेनरमध्ये आणि उद्या बघता येईल, कारण मला नटायचं थटायचं होतं ना आणि त्याच्यासाठी वेळच भेटत नव्हता म्हणून. पण दुपारीसुद्धा गरम गरम भज्यांचा स्मेल येत होता आणि संध्याकाळी जेवायच्या वेळेला पण गरम गरम भज्यांचा स्मेल यायला लागला. म्हटलं यार आपल्या साऱ्या आजूबाजूच्या मैत्रिणी भजी करतायत तर आपण कशाला मागे राहायचं, किती वेळ होऊ द्या म्हटलं <laughs> करून घेऊया. तर पटकन दोघींनी मिळून अशा पद्धतीने भजी केले आणि आता ही सारी पूजेची तयारी. तर मी तुम्हाला सांगितलं ना की आमच्याकडे अस्थींची पूजा केली जाते, तर त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि तोही अगदी सकाळी सकाळी दिवस उगवायला त्या अस्थींना नैवेद्य दाखवला जातो पुरणपोळीचा.
इकडं कुठं चालले?
बाहेर.
तुमच्याकडे कशा पद्धतीनं अक्षय तृतीया साजरी करतात हेही मला नक्की सांगा हं कॉमेंटमध्ये. बाहेर येताच प्लुटो आलेला आहे मला भेटायला. तो मला ओळखतो, अगदी छान ओळखतो. हे बघा, आहे की नाही सुंदर, क्यूट आहे. मलाही खूप मूड होतो हो असा एखादा प्लुटो आपणही आणावा, पण लहान मुलांसारखं त्यांचं पुन्हा सगळं करावं लागणार. आहोंनी सांगितले तुझी तयारी आहे का, आणि मनाची तयारी असेल तर मग आपण धाडस करूया, घेऊन येऊया. प्रितिशलाही माझ्या खूप आवडतात. आहे त्याच कलशाला नागिनीची पानं लावली आणि लगेचच असा हा मस्त सुवर्णदीप लावून घेतला. आणि हा जो काही भीमसेन कापूर आहे तो लावल्यानंतर जे काही वातावरण होतं ना घरातलं, अगदी प्रसन्न. बरं, हा असा सारा स्वयंपाक होता. हे नैवेद्याचं ताट. खरं तर असं बोललं जातं की नैवेद्याचं ताट हे नेहमी पितळेचं किंवा चांदीचं असावं, पण आमच्याकडे नाही आहे. मी घेण्याचा लवकरात लवकर एक पितळेचं ताट प्रयत्न करणार आहे, चांदीचं नाही बरं का. मला बऱ्याच वेळा असं विचारण्यात आलं आहे की गुगलवरती तू जे काही देवाचे सॉंग्स लावत असते त्यामध्ये काय काय लावते, तर रोजच्याच लिस्टमध्ये माझ्या विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त आणि लक्ष्मीस्तुती हे असतंच. पण मी असं ऐकलं की अक्षय तृतीये दिवशी आवर्जून हे 3 स्तोत्र घरामध्ये प्ले व्हायलाच हवेत. तर मी ते प्ले केले होते आणि आल्हाददायक अगदी प्रसन्न या अशा वातावरणामध्ये आम्ही सगळ्यांनी पूजा करून घेतली. मी त्यानंतर जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर मस्त गॅलरीमध्ये बसून आमरस एन्जॉय केलं. पुरणपोळीसोबत मला आमरस नाही जात. असा होता आमचा अक्षय तृतीयेचा दिवस. तुमचा कसा गेला हेही सांगायला विसरू नका. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज नेहमीप्रमाणे लाईक करायला आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या भेटेन पुन्हा एकदा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, लव्ह you all.